आमचं सुद्धा नाव जिल्ह्याचं राज्यापर्यंत गेलं की या जिल्ह्यातले लोक चांगले ॲक्टिव्ह आहेत, चांगलं काम करतात. म्हणून आमचं पण एक कर्तव्य बनतं की आम्ही तुमच्यासोबत राहिलो पाहिजे. आणि तुमचं एक चांगलंच काम आहे, सामाजिक काम अतिशय चांगलं तुम्ही करत असतात. त्याच्यामुळे आम्हालाही असं वाटलं की आम्ही कुठेतरी मनापासून तुमच्यासोबत राहिलो पाहिजे. मागेही आम्ही नितीनला एक शब्द दिला होता की जेव्हा केव्हा तुम्ही बोलवसाल तेव्हा आम्ही शंभर टक्के तन मन धनानं तुमच्यासोबत राहू.
एकच ध्यान, एकच ध्यान, वनांचा विकास. जय वन्यजीव सोयरे, जय वन्यजीव सोयरे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
दोन मिळून एक पोतडी घेऊन जो रस्त्याच्या लगत थोडंसं आपली दृष्टी जाईल तिथपर्यंत काचेच्या बॉटल, प्लास्टिकच्या बॉटल किंवा वस्तू ज्या आपल्याला दिसल्या त्या आपल्याला पोत्यात भरायच्या आहे. पोतं भरलं की तिथंच रोडवर आणून ते ठेवून द्यायचं.
तिथे नाही, रोडवर आणून ठेवायचं कोपऱ्याला. नाही नाही, आता सध्या एका लाईननं चालन आपल्याला इथपर्यंत शूटिंग घ्यायची आहे ना.
सगळे प्रकार आहे, रम, जिन, बियर, वोडका, सगळे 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 सापडले.
अरे ये तो यहाँ की नहीं, उधर से उठा के ले उसने.
टोपी पाहिजे. जमलं, जिंकले तुम्ही.
हे इकडे सर, हे घे बाई.
हम्म घेता येईल ना ते?
वा वा, काही विषय
काडी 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 मावड ना, काडी ना.
नाही नाही. घुसायचे का मला लई वस्तू जमतं लागली. सात करेल ते पण चांगलं काम आहे सर तुमचं एकदम हे.
टाका.
ती बॉटल लय अडचण होती.
चलो यारो, उठो, चलो, भागो, दौड़ो, मरने से पहले जीना न छोड़ो. रस्त्याच्या खाली व्हायचं, रस्त्यावर बॉटल कचरा भेटत नाही आपल्याला डांबर रोडवर. शांभो.
नाही, ओझं तुम्हाला कॅरी करावं लागेल.
नाही नाही, ते तुमच्याकडेच राहू दे.
थोडं टाकून द्या ना मग. थोडं भरून टाकून दे इथे, एक भरून टाकून दे ना.
एकच ध्यास, एकच ध्यास.
एक पोत भरून टाकून द्या तिथे. चला पुढे, सरळ पुढे चला. पांगा आता असे.
भरलं असेल तर इथं ठेवून द्या ना, एकत्र करून त्याला ओझं घ्यायचं.
चला इमली का बूटा बेरी के पेड़.
खजाना खजाना.
हे बोरायचं जंगल आहे. हे ज्यावेळेस बोरं असतात त्यावेळेस इथे या जंगलात वेगवेगळ्या प्रकारचे रस्त्यानं बोरं भेटतात खायला. आणि सगळे हौशे बोरं.
पण आमच्या बोर गाव असल्यावर तिथं बोर झाड पाहिजे होतं की नाही?
आता इथून पुढे जास्त मोठं.
दारू पिणे हा ज्याचा त्याचा नैतिक अधिकार आणि त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण तुमच्या त्या अधिकाराचा गैरवापर करून तुम्ही आमच्या वन्यजीवांना आणि नैसर्गिक इकोसिस्टीमला डॅमेज करणं हा तुम्हाला कोणत्याही कायद्याने अधिकार दिलेला नाही आहे. त्यामुळे वन्य परिसरातून तुम्ही प्रवास करताना कोणत्याही ठिकाणी तुम्ही केलेल्या तुमच्या शोकाचं प्रदर्शन कधीही करू नये. त्याचा त्रास वन्यजीवांना होतो आणि पूर्ण इकोसिस्टीम डॅमेज होते. याचा फटका मानवजातीला बसतो आहे आणि त्याची सर्वांनी जाणीव ठेवावी.
आज वन्यजीव सोयरे या संघटनेद्वारे या बोथ्याच्या जंगलामध्ये दो रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही साईडने जे लोक कचरा वगैरे फेकतात, म्हणजे मानवनिर्मित जो कचरा होतो, म्हणजे दारूच्या बाटल्या असतील, प्लास्टिकच्या बॉटल्स असतील आणि इतर प्लास्टिकच्या काही थैल्या वगैरे असतील, तर तो जो कचरा आहे तो ही संघटना नेहमीच दरवर्षी तो कचरा उचलत असते आणि हा एक सामाजिक उपक्रम दरवर्षी ते राबवत असतात. तर आम्हालासुद्धा त्यांची खूप मदत होत होत असते, म्हणून आम्हीसुद्धा आज त्यांच्या उपक्रमामध्ये सहभागी झालो. आम्ही म्हणजे हिवताप कर्मचारी सगळे, आणि आज त्यांनी आवाहन केल्यानंतर मग आमचे सगळे कर्मचारी एकजुटीने या ठिकाणी हजर झालेत आणि जवळपास आम्ही पाच ते सात किलोमीटर फिरून आज चोवीस थैल्या म्हणजे बॅग्स बॅग्स म्हणता येईल, पोते म्हणता येईल आपल्याला, की ते आम्ही तो कचरा सगळा गोळा केला. त्याच्यामध्ये दारूच्या बाटल्या आहेत, प्लास्टिकच्या बॉटल्स आहेत, इतर कचरा आहे आणि जे फुटलेल्या काचा होत्या त्यासुद्धा आम्ही त्याच्यामध्ये गोळा केल्या आणि सगळ्यांनी खूप उत्स्फूर्त सह सहभाग याच्यामध्ये नोंदवला आहे. आणि अशाच पद्धतीनं आम्ही दरवर्षी या लोकांना नेहमीच मदत करत राहू. आणि याद्वारे मला असं आवाहन करावं वाटतंय की लोकांनी सुद्धा या बाबतीत जागरूक राहायला पाहिजे की अशा पद्धतीनं कोणीच या ठिकाणी कचरा वगैरे फेकू नये.
आपल्याला माहिती आहे की निसर्ग हा दिवसेंदिवस खूप कठीण होत जाणार आहे, जात आहे आणि जवळपास सर्वच उच्चांक, जे वाईट उच्चांक ज्याला म्हणू आपण, तापमानाचा उच्चांक असेल किंवा पाण्याचा उच्चांक असेल, तर हा सगळा मोडतो आहे आणि हे मानवजातीच्या दृष्टीने, अखिल मानवजातीच्या दृष्टीने ही एक चिंताजनक बाब आहे. आणि म्हणूनच आजचा हा जो उपक्रम, एक खारीचा वाटा ज्याला आपण म्हणू, छोटासा उपक्रम म्हणू, हा आपण या ठिकाणी राबवतो आहे. ही एक सामाजिक आता अत्यंत गरज निर्माण झाली आहे. आपल्याला माहिती आहे की या प्रदूषणामुळे खूप मोठं पाण्याचं, जमिनीचं, हवेचं असं सर्वच प्रकारचं प्रदूषण होते आहे आणि ह्याला सर्वस्वी जबाबदार असेल तर तो आपण मनुष्य प्राणी आहोत, कारण प्रदूषण हे आपल्यामुळेच घडते आहे आणि म्हणून आपणच या सर्व यांची काळजी घ्यायला पाहिजे.
जगभरातलं पाण्याचं प्रमाण हे अतिशय कमी होत आहे आणि दिवसेंदिवस मानवाला या पुढे खूप मोठ्या संकटांना सामोरं जावं लाग लागणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून, मला असं वाटतं, मला आपल्याला सर्वांना असं आवाहन करावं असं वाटतं की आपण सर्वांनी मिळून आपण या वातावरणातील हा जो प्रदूषण आहे हे कमी करण्यासाठी म्हणून आपण एक एक वृक्ष तरी किमान लावू शकतो आपल्या घरासमोर, असं या निमित्तानं, या पर्यावरण दिनाच्या निमित्तानं मला आपल्या सर्वांना आवाहन करायचं आहे. धन्यवाद.